नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी येथील पैसाफंड बँकेतर्फे वीस डिसेंबरला शेतकरी मेळावा, पीक प्रदर्शन आणि आदर्श पुरस्कार सोहळा. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. आप्पासाहेब नाईक दादा श्री पैसाफंड शेतकी सहकारी बँकेचे संस्थापक कार्यकारी संचालक स्वर्गीय आबा नाईक दादा यांच्या चव्वेचाळीसाव्या पुण्यस्मृतिदिन व बँकेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय एल वाय पाटील बाबा यांच्या बाराव्या स्मृतिस्मरण सोहळ्यानिमित्त सिल्वर बॉईज यांच्या वतीने शुक्रवार दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता चांदी कारखानदार असोसिएशन येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. शनिवार वीस डिसेंबर रोजी सकाळी आठ वाजल्यापासून कृषी प्रदर्शन तसेच यंदाचा वारणा सहकारी बँकेचे चेअरमन निपुणरावजी विलासराव कोरे आदर्श सहकारी संस्था, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष सुरेशराव शांताप्पा इंग्रोळे आदर्श समाजसेवी संस्था, अभिनंदन अजितकुमार सौदते आदर्श शेतकरी, best garment factory outlet Gokul शिरगावचे प्रतापराव रघुनाथ इंगळे आदर्श कल्पक उद्योजक, प्रकाश आप्पासाहेब काशीद आदर्श शिक्षक, फॅमिली फिजिशियन राजारामपुरी कोल्हापूरचे डॉक्टर संदीप जनार्दन पाटील विशेष वैद्यकीय सेवा, पंचवीस वर्षे सेवा सेवाकाल पूर्ण केल्याबद्दल असिस्टंट वसुली अधिकारी नाथाजी गणपती पाटील यांना देण्यात येणार आहे. यांना पुरस्कार वितरण दुपारी साडेतीन वाजता यशवंत मंगल कार्यालय हुपरी येथे आयोजित केले असल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब भोजे व कार्यकारी संचालक शिवराज नाईक यांनी पत्रकार परिषदेत दिली. या कार्यक्रमास आमदार अमल महाडिक यांच्या प्रमुख उपस्थितीत, माजी मंत्री प्रकाश आवाडे अण्णा यांच्या अध्यक्षतेखाली व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. या कार्यक्रमास हुपरी परिसरातील नागरिक, शेतकरी यांना मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन बँकेचे उपाध्यक्ष शामराव गायकवाड, श्रीकांत नाईक, विजयकुमार पाटील, आनंदराव उल्पे, P R O Shivaji Patil आदींसह सर्व संचालक, लोकसेवक स्वर्गीय आबा नाईक सार्वजनिक विश्वस्त निधी यांनी केले आहे. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.